नमस्कार, धक्कादायक बातमी समोर येते. शेकापच्या कार्यकर्त्यांनी जवळ्यात महिलांची पदयात्रा रोखल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर. सांगोला तालुक्यातील जवळे गावातून एक धक्कादायक प्रकार समोर येतोय. 253 सांगोला विधानसभा निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे व महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय दीपक आबा साळुंके पाटील यांच्या प्रचारार्थ महिला भगिनींनी पदयात्रा काढली होती. यामध्ये एक असा प्रकार घडला आहे की शेकापच्या काही कार्यकर्त्यांनी पदयात्रा रोखण्याचा प्रयत्न केला, तसेच गाड्या आडव्या घातल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर फिरत आहे. यामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून सुसंस्कृत म्हणून मिरवणाऱ्या शेकापचे हेच आदर्श आहे का, असं एक नाही तर अनेक प्रश्न विचारले जात आहेत. या प्रकरणाचा सर्वसामान्य जनतेतून निषेध व्यक्त केला जातोय. विशेषतः या पदयात्रेत महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय दीपक आबा साळुंके पाटील यांच्या पत्नीसह सुकन्या सहभागी झाल्या होत्या. यामुळे सांगोला तालुक्यातील महिला भगिनीतून नाराजी व्यक्त केली जाते. येणाऱ्या निवडणुकीवर याचे दुष्परिणाम दिसून येतील असंही बोललं जात आहे. धन्यवाद. पाहत रहा सीबीएस न्यूज मराठी.